थाळनेर पोलिसांची धाक कारवाई, गांजा वाहतूक करणाऱ्या एका महिला आरोपीसह एक पुरुष अटकेत. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की गुलाबी टी शर्ट आणि काळ्या पॅन्टमध्ये असलेला व पंजाबी ड्रेसमध्ये असलेली महिला काळ्या रंगाच्या विना नंबरच्या स्प्लेंडर मोटारसायकलवरून चोपडाकडून शिरपूरकडे गांजाची बेकायदेशीर वाहतूक करत आहेत. माहितीच्या आधारे पोलिसांनी शिरपूर चोपडा रस्त्यावरील भाटपुरा चौकीजवळ सापळा रचून गांजाची मोठी तस्करी उघडकीस आणली आहे. कारवाईदरम्यान पोलिसांनी चोवीस हजार एकशे नव्वद किलो गांजा व एक हिरो स्प्लेंडर मोटारसायकलीसह एकूण दोन लाख एकोणतीस हजार तीनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत एक पुरुष व एक महिला आरोपीला अटक केली आहे. सविस्तर वृत्त असे की, सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी दिनांक एप्रिल पंचवीस रोजी नायब तहसीलदार, वजनकाटा धारक, फोटोग्राफर व पोलिसांची एक टीम घेऊन भाटपुरा चौकीसमोर छापा टाकला असता दुपारी चार शून्य पाच वाजता बातमीप्रमाणे नमूद इसम सापडल्यावर त्यांची विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावे एक इमरान लियाकत अली सय्यद, वय एकोणचाळीस, राहणार बंगाली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. दोन समीना शेख अफसर शेख, वय चौतीस, रा. शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील असल्याचे सांगितले. तसेच त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडून चोवीस हजार एकशे नव्वद किलो एक लाख एकोणसत्तर हजार तीनशे तीस रुपये किमतीचा गांजा व साठ हजार रुपये किंमतीची मोटारसायकल असा मुद्देमाल सापडला. या दोघांविरुद्ध थाळनेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. नंतरचा पुढील तपास पोसई दिलीप पवार हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोसई दिलीप पवार, उमाकांत वाघ, किरण सोनवणे, धनराज मालसे, आकाश साळुंखे, ललिता पाटील, मुकेश पवार, रावसाहेब पाटील, भाऊसाहेब मायचे, दिलीप मोरे, होमगार्ड संजय साबळे व पोलीस मित्र मनोज कोळी अशांनी मिळून केली आहे.